मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत आर पारची लढाई सुरू केली आहे. त्यांना अनेक लोकप्रतिनिधींनीही आपला पाठिंबा दर्शवलाय, पण भारतीय जनता पक्षाच्या आमदारांकडून जाहीरपणे कुणीही पुढे आलं नव्हतं. मात्र सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर मंगळवेढ्याचे भाजप आमदार समाधान आवताडे हे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पुढे आलेत. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर एक दिवसाचं विशेष असं अधिवेशन बोलवण्याची मागणी केली आहे. त्यामुळे स्वपक्षाच्या आमदाराची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मान्य करणार का, अशी चर्चा आता रंगली आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर महाराष्ट्रात, विशेषतः मुंबईतील राजकीय वातावरण ढवळून निघालंय. मनोज जरांगे पाटील यांना मुंबईतील आझाद मैदानावर उपोषण करण्यासाठी एकोणतीस ऑगस्ट एक दिवसाची मुदत देण्यात आली होती. पण मराठा आरक्षण आंदोलकांनी पोलिसांकडे पुन्हा वाढीव मुदत मागितली आहे. त्यानुसार उद्याचा तीस ऑगस्टचा एक दिवस वाढवून देण्यात आलाय. त्यानुसार तीस ऑगस्टचा एक दिवस वाढवून देण्यात आलाय. मराठा आरक्षणासाठी मुंबईत हे आंदोलन सुरू आहे. यासाठी बेमुदत उपोषणाला बसलेले मनोज जरांगे पाटील यांची विरोधी पक्षातील नेते मंडळींनी भेटीगाठी घेण्यास सुरुवात केली आहे. तसेच सत्ताधारी महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेसच्या बीडमधील काही आमदारांनीही जरांगे पाटील यांना पाठिंबा दर्शवलाय. काहींनी तर थेट व्यासपीठावर जाऊन आरक्षणाच्या आंदोलनाला आपला पाठिंबा दर्शवलाय. यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे बीडचे खासदार बजरंग सोनवणे, आमदार संदीप क्षीरसागर, अभिजित पाटील तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रकाश साळंके, विजयसिंह पंडित या नेत्यानं थेट व्यासपीठावर जाऊन जरांगेंना पाठिंबा दर्शवलाय. मात्र भाजपाकडून कुणीही पुढे आलेलं नव्हतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाचे पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधान आवताडे विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना पत्र लिहून मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर एक दिवसाचं विधिमंडळाचं अधिवेशन बोलवण्याची मागणी केली आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात सकल मराठा समाज मुंबईत आझाद मैदानावर एकवटलाय. गरजवंत मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी सकल मराठा समाजाची मागणी आहे. त्यामुळे विधिमंडळाचं एक दिवसाचं अधिवेशन बोलवण्यात यावं अशी मागणी अवताडे यांनी केली आहे. याबाबत आमदार समाधान आवताडे म्हणालेत की मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली गरजवंत मराठ्यांच्या आरक्षणासाठी मुंबईत उपोषण सुरू आहे. कुणावरही अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं यासाठी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे विधिमंडळाचं एक दिवसाचं अधिवेशन बोलवण्यात यावं.